नवसंकेत न्यूज, ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
जिल्ह्यातील 10ही विधानसभा मतदारसंघामधील मतमोजणीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. सर्व ठिकाणच्या स्ट्रॉंग रूम ओपन करून माननीय निवडणूक निरीक्षक, माननीय काउंटिंग ऑब्झर्वर 10ही मतदारसंघासाठी आलेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये, उमेदवार, उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम ओपन करून मतमोजणीची प्रक्रियेची सुरुवात आता होत आहे. मतमोजणी कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. त्यांना सूचना देऊन बरोबर 8 वाजता पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर अर्ध्या तासांनी 8:30 वाजता EVM मशीनची मतमोजणी सुरू होईल आणि जिल्ह्यामध्ये एकूण 144 टेबलवरती EVM मतमोजणी होत आहे. त्यासोबत 126 टेबलवरती पोस्टल बॅलेटची मतमोजणी होत आहे. पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने, नियमानुसार आणि शांततेमध्ये मतमोजणीची प्रक्रिया जिल्ह्यामध्ये केली जाणार आहे आणि त्यासाठी आवश्यक ते आदेशसुद्धा जिल्हा प्रशासनाकडून काढण्यात आलेले आहेत. मतमोजणी परिसराच्या 200 मीटर परिसरामध्ये वाहनांना परवानगी देण्यात येत नाही आहे आणि त्यासोबतच मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईलसुद्धा अलाउड करण्यात आलेले नाही. तर पूर्णपणे शांतता वातावरणात आणि पारदर्शक पद्धतीने मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. आणि त्यानंतरही मतमोजणी झाल्यानंतर निवडून येणाऱ्या उमेदवारांना किंवा राजकीय पक्षांना आज मिरवणूक किंवा कोणत्याही पद्धतीचा त्यांना मिरवणूक काढता येणार नाही, त्या पद्धतीचे सुद्धा आदेश सर्व संबंधितांना इश्यू करण्यात आलेले आहेत.